हे सोहळ्याचे क्षण, हे आनंदाचे दिवस, हे सोहळ्याचे. पुन्हा एकदा भेटले नाते गुरु आणि शिष्याचे, पुन्हा एकदा भेटले नाते गुरु आणि शिष्याचे. किती काळ लोटला, किती वर्षे गेली, किती काळ लोटला, किती वर्षे गेली, आठवणींची बाग आज पुन्हा बहरून आली, आठवणींची बाग आज पुन्हा बहरून आली. क्षण हा कुसबे शाळेचा, शाळेचा आला सुवर्ण क्षण हा कुसबे शाळेचा, शाळेचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा, दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा, दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. आला सुवर्ण क्षण हा कुसबे शाळेचा, शाळेचा. आला सुवर्ण क्षण हा कुसबे शाळेचा, शाळेचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. भेटले हे मित्र क्षण हा, क्षण आला शिक्षक विद्यार्थी भेटीचा, भेटीचा. क्षण आला शिक्षक विद्यार्थी भेटीचा, भेटीचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा, दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. अंगणवाडीचा श्री गणेश कृपाल व बाई, केळकर बाई झाल्या आम्हा साऱ्यांच्या आई. किरण सावंत बाई मला उचलून घेती, गोड गोजिर बाळ म्हणून सर्वत्र फिरविती. हेवा हेवा जपला आम्ही शाळेच्या आठवणींचा, हेवा जपला आम्ही शाळेच्या आठवणींचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा, दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. वयाच्या सातव्या वर्षी मी पहिलीला गेलो, तांबेबाईंच्या छायेखाली शाळेत रमलो. शांत संयमी ओळख होती राणेबाईंची, शिदुरकरबाईंनी आरती सुरू करून सवय लाविली बस्तीची. पारोशी पारोशी पारद विषय गावडे गुरुजींच्या आवडीचा, पारोशी पारद विषय गावडे गुरुजींच्या आवडीचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा, दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा.
जीवन विद्येची शिकवण गुरु परब गुरुजींची. सावंत गुरुजींनी सवय लावली अक्षर लेखनाची. दळवीबाईंनी धुरा सांभाळली इंग्रजी विषयाची. सांस्कृतिक उपक्रमात ओळख होती केनेबाईंची. परुळकर गुरुजींनी बदल घडविला शाळेचा. परुळकर गुरुजींनी बदल घडविला शाळेचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. शाळेच्या आठवणी कधी विसरता येणाऱ्या. अनेक उपक्रम केल्या आम्ही गमती जमती हो साऱ्या. एक मागोमाग निघून गेली कित्येक वर्ष. साऱ्या मित्रांच्या आज भेटीने झाला हर्ष. एकजुटीने, एकजुटीने विकास करूया शाळेचा. एकजुटीने विकास करूया शाळेचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. आला सुवर्ण क्षण हा कुसबे शाळेचा. आला सुवर्ण क्षण हा कुसबे शाळेचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. दिन उगवला अमृत महोत्सव सोहळ्याचा. धन्यवाद.